राम राम शेतकरी बंधूंनो. जर शेतकरी मित्रांनो, आपण जर पॉवर विडर खरेदी करत असताना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर ह्याच्यामध्ये खूप महत्वाची सूचना आणि हे दिलेलं आहे, तर नक्की पहा व्हिडिओ पूर्णपर्यंत. तर मित्रांनो, काय आहे, आपण पॉवर विडर ज्यावेळेस खरेदी करायला जात आहे त्यावेळेस आपल्याला माहित नसतं की कुठल्या पॉवर विडरमध्ये अशी चेन आहे किंवा कुठला पॉवर विडर किती फुटाचा रोटर चालवतो किंवा त्याचे काय काय फीचर्स आहेत. आपण डायरेक्ट खरेदी करतो, दुकानदार आपल्याला काहीतरी सांगतात, आपण विकत घेतो. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण माहिती देणार आहोत आम्ही की पॉवर विडर नक्की खरेदी केला पाहिजे, काय असलं पाहिजे आणि काय नाही त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, काय बघा, ही बॉडी आहे आपल्या रेग्युलर पॉवर विडरमध्ये आणि त्याच्यामध्ये ही बॅक रोटरला अशी चेन येते. तर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस ही अखंड बॉडी आहे, चेन ज्यावेळेस याच्यामध्ये अशी लावलेली असते त्यावेळेस ही जर तुटली इथे मधून तर अशी फिरत असताना ही बॉडी खाली एकावर एक चढते आणि अशी बॉडी फोडते मित्रांनो. मग यांनी काय होतं, ही बॉडी फुटते, हा कान तुटतो, याला स्पेशल चेसेसची फिटिंग नसते. मग हे चार नाटाला एक कान जर तुटला तर ही आपल्याला अखंड बॉडी बदलावी लागते. ह्या बॉडीची किंमत सात ते आठ हजारापर्यंत जाते. याचा गेअर तुटतो, मग चेन तुटते, म्हणजे जवळपास दहा ते बारा हजार रुपये प्रत्येक या बॉडीसाठी खर्च येतो मित्रांनो. तर कुठलाही पॉवर विडर खरेदी खरेदी करताना मित्रांनो नक्की बघा की त्याच्यामध्ये चेन आहे का, कारण चेन ही सायकल, मोटरसायकल अशा छोट्या वाहनांना वापरली जाते. आपल्याला हा पॉवर विडर शेतीत यूज करायचा आहे मित्रांनो. मग शेतीमध्ये म्हणजे आपली जमीन हार्ड असू शकते, आपली सॉइल हार्ड असेल, मोकळे असेल. मग आता हार्ड असेल तर मग चेन तुटण्याच्या भीतीनं तुम्ही चालवणार नाही का? तर चालवाच लागणार आहे का? आता शेती करायची आहे आपल्याला, मग पॉवर विडर खरेदी करायचा आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच शाफ्ट असला पाहिजे आपल्याकडे, अशी चेन नसायला पाहिजे. तर हे मित्रांनो आम्ही घेऊन आलो आहोत की शाफ्टवाला पॉवर विडर तुमच्यासाठी. आणि जीएसटी कमी झाल्यामुळे याचे रेट पण आता सात ते आठ हजार रुपयांनी कमी झाले आहेत. तर मित्रांनो, याची खासियत सांगतो मी तुम्हाला की पहिल्यांदा याच्यामध्ये याला लाईट दिलेली आहे, मोठा बंपर दिलेला आहे. याच्या एअर क्लीनर मध्ये फॅन सिस्टम आहे. फॅनमुळे काय होतं, जे बाकीचे पॉवर विडर आहेत त्याचा साधा एअर क्लीनर असतो. फॅनमुळे हे ज्यावेळेस हवा घेतं त्यावेळेस हे थंड हवा पोहोचवतं याला. थंड असल्यामुळे याचं हीट होण्याचं टेम्परेचर म्हणजे गरम होण्याचे चान्सेस खूप कमी होतात मित्रांनो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या टायर जे आहे हे सॉलिड आहे, ते की पंक्चर होणार नाहीये, पूर्ण पंक्चर नको, त्याला काहीच नको, खराब व्हायचा विषय नाही. हे ग्रीप पकडतं, सो अठरा बाय सहा इंच रुंदीचा आहे. तिसरी गोष्ट मित्रांनो, याला हा जो रोटावेटर आहे हा आपण एक फुटातला देतो. अद्रक, हळदीला आणि कांद्याच्या सरीसाठी ह्याला यूज केला जातो या रोटावेटरचा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो काय आहे की आतापर्यंत तुम्ही चोवीस एच पी, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस एच पी ट्रॅक्टर घ्या. तीस एच पी ट्रॅक्टर पर्यंत जर त्याला रोटावेटर चालवायचं म्हणलं, अडीच फुटी तीन फुटी रोटर चालतो मित्रांनो. तर आपल्या पॉवर विडरला पाच फूट रोटर चालतो, जो की अकरा पॉईंट पाच एच पी, दहा एच पी आहे, म्हणजे बारा एच पीचा पॉवर विडर आहे आपला. तर याला पाच फुटाचा रोटर आहे मित्रांनो सोबत. हा पण बॅक रोटर मध्ये, हा सेंटरमध्ये नाही. बऱ्याचशा पॉवर विडरला सेंटरमध्ये पाच फुटाचा रोटर बसतो, पण तो व्हायब्रेट करतो मित्रांनो, धडधड धडधड ते. त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना माहित नसतं, काही नसतं, असं खरेदी केल्यामुळे ते विक्रीला काढतात. तर बॅक रोटर असल्यामुळे व्हायब्रेशन नसतं याला. आणि याचा रोटर तुम्हाला मी मोजून दाखवतोय की हा पाच फूट भरतोय मित्रांनो, कंप्लीट पाच फूट.
चार. आणि याचा अंतर आम्ही इथं ठेवलेला आहे जवळपास इथं हे साडेचार इंच भरतं ह्या ब्लेडला आणि तिकडच्या बाहेरच्या ब्लेडला साडेचार तर पाच, म्हणजे जवळपास हे लावल्याच्या नंतर याचा अंतर डिस्टन्स होतो आणि पाच फुटापर्यंत होतो. आणि तेही ऍडजस्टेबल आहे मित्रांनो, पूर्ण ऍडजस्टेबल आहे हे. हा जो रोटावेटर पूर्ण ऍडजस्टेबल आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे शाफ्ट जे आहे, आता याची बॉडी कशी आहे, अखंड बॉडी बदलावं लागते, तर याला बॉडी बदलायची गरज नाही. तर कशी बदलायची नाही या इकडे तुम्हाला मी सांगतो काय होतं. याला हा पार्ट इथून पाठीमागचा जो पार्ट आहे तो दोन पार्ट मध्ये विभागलेला आहे. हा एवढा हा एक अखंड पार्ट आहे, इथून खाली एक पार्ट आहे. यांनी काय होतं मित्रांनो, जर पार्ट लागेल तेवढा तुटलेला आपण बदलू शकतो, विनाकारण आपल्याला हा सर्व पार्ट बदलायची गरज नाहीये, सिंगल तेवढाच पार्ट आहे. याच्यामध्ये शाफ्ट आहे मित्रांनो. आणि समजून जायचं मित्रांनो, ज्या वेळेस आपण पॉवर विडर खरेदी करतोय त्यावेळेस ही बॉडी चपटी आहे का की अशी गोल आहे. जर चपटी असेल तर त्याच्यामध्ये शंभर टक्के चेन दिलेली आहे आणि अखंड बॉडी आहे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम करणार. आणि हा जो रोटर आहे हा सत्तावीसशे ते अठ्ठावीस इंचाचा आहे, तीन फूट चार फूट पाच फुटामध्ये हा पण ऍडजस्टेबल होतो. त्याची पिन काढल्यानंतर हे दोन ब्लेडचं बाजूला काढलं जातं आणि याच्यामध्ये आपण तीन फुटामध्ये चार फुटामध्ये पाच फुटामध्ये उसाला माती लावणे, बेड तयार करणे, सरी सोडणे, अद्रक हळदीला किंवा कपाशीला जर आपल्याला वखर पास वगैरे किंवा ट्रायली वगैरे जोडायचंय मित्रांनो, तर हे चार नटामध्ये आणि हे दोन नट खोली हे टोटल बॉडी बाजूला निघते, ऑइल वगैरे येत नाहीये. अगदी कोणीही याला सहज काढू शकतं आणि एका मिनिटामध्ये याला जोडू शकतो. याला होल आहे आणि पिन वगैरे आम्ही सोबत देतो त्याची. तर मित्रांनो काय होतं, परत दुसरी गोष्ट अशी आहे की याला ही पूर्ण चेसेसची फिटिंग बोर्डातून बॉडीतून दिलेली की या बोर्डापासून आहे. अदरवाइज वाईज जेवढे बी पॉवर विडर आहेत बाकीचे बघितले तुम्ही तर त्याला इथून पाठीमागे ह्याच बॉडीला दिलं, म्हणजे ते काय होतं, सर्व लोड ह्या नटांवर येतो. चार चार नटांवर आले की कान तुटणे, इथला कडीचा किंवा नटाची जागा तुटणे असे प्रकार बऱ्यापैकी होतात. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो काय आहे, टेलव्हील लोखंडाचे दिलेले, याला जे टेलव्हील लोखंडाचे दिलेले असल्यामुळे आणि हा अखंड एक बार दिलेला आहे, याच्यामध्ये सिंगल डबल मध्ये डबल बार नाहीये. डबल जर या बारमध्ये बार असेल तर तो तुटतो कमी जास्त फिरून असं वरती. हा अखंड असल्यामुळे आपण याला काय करू शकतो, इथूनच खाली वर आपल्याला असं करता येतं आणि हा तुटत नाहीये, ह्याची मजबूती थोडी जास्त राहते. दुसरी गोष्ट मित्रांनो काय आहे, आपण पॉवर विडर जर ज्यांनी घेतलेला असेल त्यांच्यासाठी सांगतो की ज्या शेतकऱ्यांनी पॉवर विडर खरेदी केलाय आणि ज्याला इथे रिव्ह फर्स्ट सेकंड गिअर आहे, इथे रिव्हर्स गिअर आहे, इकडे काहीतरी लिव्हर आहे, वळवताना रिव्हर्स घ्यायला प्रॉब्लेम येतो, याला तसं नाही मित्रांनो, कोणाच्याही हातात द्या, फर्स्ट सेकंड न्यूट्रल रिव्हर्स हे सगळे गिअर तुम्हाला एकाच इनलाईन गिअर तंत्रज्ञान आहे, डायरेक्ट टाकता येतं. म्हणजे अडाणी जरी असेल शेतकरी किंवा कोणी ज्याला लक्षात नसेल आलं तरीही तो प्रॉपर चालू शकतो. दुसरी गोष्ट, हा ऑटोक्लोज सिस्टम आहे, हातातून सुटलं तर पुढे एक इंचही जाणार नाही, म्हणजे धोका नाहीये याच्यामध्ये, अंगावर आलं, लागलं, पडलं, काय झालं. आणि सर्वात महत्वाचं, याला सिंगल ब्रेक टर्नर जे आहेत ते स्पेशल स्पेशल आहेत, नाही की असे दोन टर्नर इकडे रिव्हर्स घेऊन दाबायचे. आणि हे रिव्हर्स गिअरमुळे काय होतं, लॉकिंगमुळे आपण नवीन लागवड ऊसाची केलेली असेल तर त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, नवीन ऊसाच्या लागवडीमध्ये मध्यभागी बेड असतो आणि तो फोडायचा म्हणलं की हे समोर चालवताना इकडे नाही तर इकडे लेफ्ट नाही तर राईट साईडला जातं. मग याचा फायदा काय होतो, हे रिव्हर्स लॉकिंग आहे, हे टाकून दिलं, हे धरून चाललं तर हे रिव्हर्स मध्ये अगदी व्यवस्थित उलट चालतं आणि काय करतं, चांगल्या पद्धतीने बेड फोडून टायर सपायला येतात, त्रासही होत नाही. पण ज्या पॉवर विडरला रिव्हर्स लॉकिंग सिस्टम नाहीये तो पॉवर विडरनी काय होतं की ते समोर चालायला गेलं की इकडे तिकडे वडतं आणि दुसरी गोष्ट रिवर्स घ्यायला गेलं त्याला दाबून धरायचं. बरं, किती वेळ दाबून धरणार? बरं ठीक आहे, चला रिवर्स गिअर बांधूनही टाका. बांधून टाकला तर काय होईल? आपण बांधून टाकल्यानंतर ह्याला कडीला गेल्यावर हे कमीत कमी पावणे तीन क्विंटल दोन क्विंटल असतं, हे वडावडी मागं पुढं करणं शक्य नाही. मग त्याच्यामुळे बांधून टाकणंही शक्य नाही आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे इनलाईन गिअर तंत्रज्ञान असलं पाहिजे, सिंगल टर्नरला स्पेशल स्पेशल लिव्हर असले पाहिजे. चौथी गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे, हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, म्हणजे याचा रोटर उलटाही फिरतो आणि तळही फिरतो. त्याच्यामुळे तुम्ही समोर चालताना रोटर करू शकता, समोर चालतानाच माती लावू शकता. तिसरी गोष्ट मित्रांनो, याची सिंगल टर्नरचे जे केबल आहेत, या केबलच्या हे काय केलेलं आहे याच्यामध्ये, हे आकड्यामध्ये लावलेलं आहे आपण. हे जे आहे याच्या आकड्यामध्ये आहे, तुम्हाला हे दाखवतो आम्ही. हे टर्नर आकड्यामध्ये असल्यामुळे तुमचा जर सिंगल टर्नरचं केबल तुटलं तर तुम्हाला हे पूर्ण बॉडी खोलायची गरज नाही. कारण काय होतं, सिंगल टर्नर तुटलं, आता ज्या शेतकऱ्यांचे असे काही लिव्हर आहे तुटले असतील, मी दाखवतो, त्याचे प्लॅस्टिकचे लिव्हर असतात, ह्याची किंमत पण सातशे आठशे रुपये जाते. तुम्ही बघा, ज्यांनी घेतले त्यांना माहित असेल. त्याच्यामुळे हे प्लास्टिकचा लिव्हर असा इथे दिलेला असतो, ह्या तुटतो पण, त्याच्यापेक्षा हे स्टीलचं लिव्हर आहे, ऐंशी रुपये किंमत आहे फक्त, त्याच्यामुळे मेंटेनन्सचं काम नाही. आणि हे सिंगल टर्नर बॉडीमध्ये जर फसवलेले असतील तेही पहा, तर तुम्हाला ते केबल तुटलं तर ह्याची बाराशे रुपये किंमत, ते तुम्हाला बसवता येत नाही का, तर ते पूर्ण खोलावं लागतं, त्याला छेरे असतात, ते जर पडले तर बसवता येत नाही. मग मेकॅनिकल बोलवायचा, मेकॅनिकल म्हणलं तर त्याची हजार बाराशे रुपये मजुरी होते, त्याच्यातला पिस्टन तुटला तर त्याची पाच सातशे रुपये किंमत होते. तर मित्रांनो, हे सर्व काही तीन हजार रुपयापर्यंत साधी एक सिंगल टर्नरची केबल तुम्हाला महाग पडते. त्याच्यामुळे मित्रांनो, केबल टर्नर हे अडकड्यामध्ये अडकवलेले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून ऑइल सील जाणार नाही आणि त्याचं केबल तुटलं तर वीस रुपयाची गुंडी त्याला आपण मोटरसायकलच्या कलसला लावली असते, ती लावून त्याचं आपल्याला काम करता यावं. सेल्फ स्टार्ट आहे आणि रस्सीने पण चालू होतो. आम्ही एक्साइड कंपनीची बॅटरी देतो, दोन वर्षाची वॉरंटी, इंजिनची एक वर्ष वॉरंटी, शाफ्टची अडीच वर्ष गॅरंटी आहे मित्रांनो. किती? अडीच वर्ष गॅरंटी आहे. तर जीएसटी कमी झालेली आहे, रेट पण कमी झाले आहे. तर नक्की संपर्क करा. सबसिडी पात्र असणारा वर्षा शिनरीचा भारतातला पहिला गिअर ड्राईव्ह पॉवर वीडर, ज्याला पाच फूट रोटर बसवलेला आहे, तोही बॅक रोटर मध्ये. आतापर्यंत असा कुठल्याही पॉवर रोटरला झालेला नाही की त्याला बॅक रोटरला हा पाच फुटाचा रोटर आहे. पाच फुटाचा रोटर आहे पण कुठं चाकामध्ये, त्यांनी काय होतं व्हायब्रेशन. तर मित्रांनो, या गोष्टींपासून वाचण्यासाठी आमचे मित्र भोसले सर म्हणत असतात की शेतकऱ्याचा एक रुपया म्हणजे बैलगाडीच्या चाका एवढा, घामाचा कष्टाचा आपला एक रुपया वाया नाही गेला पाहिजे. मित्रांनो, वस्तू घेताना विचारपूर्वकच घ्यायची आणि विचार करूनच घ्यायची. तर धन्यवाद मित्रांनो, नक्की संपर्क करा TULJABHVANI MOTORS, नक्की धन्यवाद.